तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Khamgaon शहरात रोहन पैठणकर या दलित तरुणाला गाय चोरीच्या संशयावरून गोरक्षकांनी नग्न करून जात जात विचारून अमानुष मारहाण केली. ही बाब अत्यंत निंदनीय व माणुसकीला काळीमा फासणारी आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट पसरली आहे. त्यामुळे मारहाण करणाऱ्या समाजकंटकावर मोका अंतर्गत कारवाई करून त्यांना अटक करावी, अशी मागणी Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने खामगाव उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री मुंबई यांच्याकडे भाऊसाहेब सरदार, जिल्हाध्यक्ष, Republican Party of India Athawale यांच्या नेतृत्वात व जिल्हा महासचिव नीलकंठ सोनवणे यांच्या मार्गदर्शनात एका निवेदनाद्वारे करण्यात आली. सदर निवेदन देतेवेळी विलास गवांदे, जिल्हा सचिव, भास्कर शेगोकार, जिल्हा संघटक, महादेव नाईक, जिल्हा सदस्य, भास्कर भटकर, जिल्हा उपाध्यक्ष, भगवान इंगळे, जिल्हा उपाध्यक्ष, श्रीकृष्ण सावळे, जिल्हा सचिव, रोशनी कबीरदास, जिल्हा महिला अध्यक्ष, संतोष वानखडे, जळगाव जामोद तालुकाध्यक्ष यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, खामगाव.
आज दिनांक 29/7/2025 रोजी उपविभागीय अधिकारी साहेब खामगाव यांना Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. खामगाव तालुक्यातील रोहन पैठणकर यांच्यावर झालेल्या अमानुष अत्याचाराला वर कडक कारवाई केली पाहिजे. त्यांना मोक्का कायदा लावून मोक्का कायदा अंतर्गत कारवाई झाली पाहिजे व त्यांना त्वरित अटक करावी, ही Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे. आणि ही मागणी मुख्यमंत्री साहेबांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत पाठवण्यात आलेली आहे. जय भीम.